आज गडहिंग्लज शहर भाजपच्या वतीने शहरातील नागरिकांच्या विविध समस्यांवर मुख्य अधिकारी यांना निवेदन देण्यात आले, ज्यात प्रामुख्याने वाढीव हद्दीतील पाण्याच्या समस्या व अनधिकृतपणे बांधण्यात आलेले होर्डिंग संदर्भात तात्काळ कारवाई करावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपचे कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याच पार्श्वभूमीवर यांच्याशी संवाद साधला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
सध्या आपण आहोत गडहिंग्लज नगरपालिका येथे. आज गडहिंग्लज शहर भाजपच्या वतीने शहरातील विविध प्रश्नासंदर्भात मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले होते. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत राजेंद्र तारळे यांना आहेत. नमस्कार अण्णा, काय काय तुमच्या समस्या होत्या आणि काय मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले?
नमस्कार. गडहिंग्लज नगरपालिकेला 100 वर्षात पहिल्यांदाच हद्दवाढ झाली. माननीय समरजित दादा यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली बैठक होऊन गडहिंग्लज नगरपालिकेला पहिल्यांदा 100 वर्षात पहिल्यांदा हद्दवाढ मिळाली. आणि हद्दवाढीनंतर बड्याचवाडीचा बराचसा भाग हा गडहिंग्लज नगरपालिकेत आला आणि नगरपालिकेला त्या लोकांना सुविधा देणे, आरोग्य पाणी असेल, सूर्य आरोग्य असेल, ह्या बऱ्याच योजना देणे नगरपालिकेला थोडं अवघड जात होतं आणि ह्या पाणी हाय त्या लोकांना कमी पडत होतं. आणि जे आपले देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हर घर जल आणि अमृत योजना अशा योग्य योजना काढून ह्या भारतातल्या ज्या ग्रामपंचायत असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, ज्या ज्या गावानं पाण्याच्या स्कीमा मागितल्या त्या प्रत्येक गावाला मोदी साहेबांनी पाण्याची योजना मंजूर केली. प्रत्येकाला स्वच्छ व मुबलक पाणी मिळावं हा एकच उद्देश मोदी साहेबांचा होता. आणि पाण्यासाठी भटकंती होऊ नये, बाईच्या डोक्यावरची घागर खाली आली पाहिजे आणि प्रत्येक नळाला स्वच्छ व मुबलक पाणी आलं पाहिजे, ह्या मोदी साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी गडहिंग्लजला देखील त्यांनी 43 कोटीची पाणी योजना मंजूर केली आणि मंजूर होऊन जवळजवळ आज वर्ष होत आलं. ह्या नगरपालिकेच्या काही लोकांनी त्यावेळेच्या असणाऱ्या सत्तेत असणाऱ्या लोकांनी सांगितलं, आम्ही योजना मंजूर करून आली, तुम्ही योजना मंजूर करून आला तर तुम्हीच आंदोलन का करता? योजना तर भारतीय जनता पार्टीनं केंद्रातून प्रत्येक गावाला मंजूर केले आणि एक वर्ष होऊन जरी काम होत नसेल तर हे चुकीचं आहे. आम्ही आज शासनाला जाब विचारायला आलो. आम्ही सत्तेत असल्यामुळं आंदोलन करू शकत नाही, पण शासनाला जागा करू शकतो आणि जाग विचारू शकतो. शासनाला आमची विचारणा एकच आहे, ही योजना लवकरात लवकर मंजूर व्हावी आणि गडहिंग्लजकरांना मुबलक व स्वच्छ पाणी मिळावं. आणि आज गडहिंग्लजमध्ये हा जवळजवळ 550 कोटीचा हायवे संकेश्वर टू आंबोली गडहिंग्लज शहरातून जाणारा हायवे झालेला आहे आणि हा हायवे व्हायच्या आधी जर ही पाण्याची योजना सुरू झाली असती तर हा रस्ता परत कुठं उकरायला लागणार नसता. आता जे तुम्ही काम सुरू केला परत हायवे उकरावं लागणार आहे आणि याच्यामुळं परत शासनाचं किंवा नुकसान होणार आहे आणि हे टाळू शकलं असतं. ज्या वेळेला ऑर्डर मिळाली पाण्याच्या स्कीम चालू करण्यासंदर्भात, ती जर त्या वेळेत सुरू झाली असती, आज नागरिकांना घागरी डोक्यावर घेऊन घर गाव शेती विहीर हुडकायची पाळी आलेली आहे, ती थांबली असते. आज आम्ही शासनाला शेवटचं सूचना वजा वॉर्निंग दिलेली आहे. या 8 दिवसात साहेबांनी सांगितलं 30 तारखेच्या आत जर योजना सुरू झाली नाही तर त्या संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये घालून फेर टेंडर काढतो. पण आमचं शासनाला एक विनंती आहे, शासनाच्या विरोधात जर ठेकेदार कोर्टात गेला, कोट्यावधी रुपये डिपॉझिट भरला त्यांना, तर ही योजना कोर्टाच्या माध्यमातून हा आणि बरेच वर्ष रेंगाळू नये, पण लवकरात लवकर काम सुरू व्हावं एवढंच आज आम्ही भारतीय जनता पार्टीमार्फत मागणी केलेलं आहोत. मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिले आणि जर नाही झाली 1 तारखेला आपण बैठक घेऊन कलेक्टरांच्याकडे या संदर्भात चर्चा करणार आहोत.
तसेच परवा मुंबई येथील घाटकोपरमध्ये होर्डिंग च्या दुर्घटनेमध्ये अनेक नागरिकांचा मृत्यू झाला होता. ह्याच विषयाला पकडून गडहिंग्लज शहर भाजपच्या वतीने देखील मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलेले होते. सर, नेमका होर्डिंगच्या प्रश्नाबाबत काय मागणी केलेली आहे तुम्ही?
होर्डिंगचं प्रश्न असू दे, गडहिंग्लजच्या शहरातले अन्य विषयावरती आज भारतीय जनता पार्टीचं शिष्टमंडळ आपण नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना एक सूचना मांडली, आपण निवेदन नाही. आता परवा जो मुंबईमध्ये झालेला होर्डिंगच्या बाबतीत तर तो अनेक लोकांचं नाहक 18 लोकांचं आपलं जीव गमवा लागलं आहे. अजून ते आज खरं तर त्यांच्या देशाचं भविष्य ठरवणारे, देशाच्या पंतप्रधान निवडणारी इलेक्शनला त्या इलेक्शनसाठी मतदान त्यांचं हुकलं गेलं. ह्याच्या म्हणजे एवढं गुन्हा मोठं गुन्हा असताना देखील त्याच्यावरती कोण परमिशन दिलं, काय दिलं, ह्याच्यावरती कुणाला दोषी ठरवणार हे अजूनपर्यंत ते कळलंच नाही. तसंच गडहिंग्लज शहरामधले अनेक ठिकाणी होल्डिंग्स अजून तो बेकायदेशीर आणि विदाऊट परमिशन आहे, अनेक त्याच्या हद्द सोडून गव्हर्नमेंटच्या हद्दीत पण असलेलं आहे. आणि जो होल्डिंगचा जो टेंडर घेतला आहे त्या टेंडर पण जवळजवळ लाखो रुपयाचं टेंडर शासनाचं बुडवून देखील ह्या होल्डिंग आहे, ह्या होल्डिंगवरती पण विचार करावा. आणि जे नियमात नाही आहे, त्यांना होल्डिंगपासून मुक्त करावं आणि गडहिंग्लज शहराला पण होल्डिंग मुक्त शहर बनवून गडहिंग्लजच्या लोकांना एक दिलासा द्यावा, एवढं एक मागणी आपण गडहिंग्लजच्या नगर परिषदेमध्ये मुख्याधिकाऱ्यांच्या समोर भारतीय जनता पार्टीच्या शिष्टमंडळानं आपण केलेलं आहे.